ग्रुप ग्रामपंचायत नांदिठणे येथे साईबाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा हनुमान जयंती सोहळा पालखी मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पडली. दोन दिवसीय कार्यक्रमांचे आयोजन जय हनुमान विकास मंडळाच्या वतीने उत्कृष्टरित्या करण्यात आले. दोन दिवसीय विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन देखील करण्यात आले होते. त्यामध्ये जय हनुमान विकास मंडळाचे अध्यक्ष अशोक पाटील, सचिव प्रमोद भोईर, उपाध्यक्ष गणपत भोईर, सुभाष ठाकरे, खजिनदार संदीप पाटील, सल्लागार रोहिदास पाटील यांच्या समवेत इतर सर्व ग्रामस्थांनी सहभागी होऊन हनुमान जयंती सोहळा व साईबाबा मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा अगदी थाटामाटात संपन्न केला. तर चला पाहूया यावेळी घेतलेली काही पालखी मिरवणुकीची क्षणचित्रे.
हे अंजनीच्या सुता, तुला रामाचं वरदान, अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान. एक मुखान बोला बोला जय जय हनुमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
हे दिव्य तुझी राम भक्ती, भव्य तुझी काया, बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
बालपणी गेलासी तू सूर्याला धराया.
अरे हादरली ही धरणी, थरथरले आसमान, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान,
लक्ष्मणा आली मूर्छा लागून या बाण, हे द्रोणागिरीसाठी राया केले तू उड्डाण. द्रोणागिरीसाठी राया केले तू उड्डाण. हे तळहातावर आला घेऊन पंच प्राण, एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान,
एक मुखान बोला बोला जय जय हनुमान.
गेल्या वर्षीच आम्ही मंदिराचा जीर्णोद्धार केला. म्हणजे अगदी गाववाल्यांच्या म्हणजे उत्स्फूर्त सहभागाने आम्ही एका वर्षात हा मंदिर पूर्ण केला आणि त्याच उत्साहाने गेल्या वर्षीसुद्धा आम्ही असंच पालखीचं आयोजन केलं होतं आणि भव्य मिरवणूक काढली होती. त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा आम्ही कालच्या काल म्हणजे कालच्या दहा तारखेचं असं नियोजन केलं होतं की साईबाबा साईबाबा मूर्तीची मिरवणूक आणि हरिपाठ आणि त्यानंतर कीर्तनाचा कार्यक्रम केला, रात्री जागर भजन केलं, सकाळी अभिषेक केला आणि आता हनुमानाची पालखी पूर्ण गावात अगदी जल्लोषात फिरव फिरवली. सगळे इतर ज्या जाती ची लोकं वगैरे आहेत त्या कुठलाही प्रकारचा जातीभेद न मानता सगळी एकत्र येऊन सर्व जयंत्या वगैरे आम्ही एकत्रित साजऱ्या करतो आणि खूपच उत्साहाने हा गाव धार्मिक कामात पुढाकार घेतोय. त्या गावाला आणखी खूप उत्साहाची उत्साह भरत हे दिवस जावत आणि गावाचा खूप चांगल्या प्रकारे उत्कर्ष व्हावा हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना आहे.
गेल्या वर्षी ही मंदिराचा उभारणी केली आणि त्याच्यानंतर हनुमान मंदिराची मूर्ती आणून जी प्राणप्रतिष्ठा स्थापन केली, भटजी बोलवले त्यावेळेस आम्ही उपस्थित होतो. आम्ही पारिवली गावचे उत्स्फूर्त करीत असतो का हा कार्यक्रम तुम्ही राबवत घेतला आहे, त्याच्यात कुठलाही खंडन होणार नाही. खंडन पडत असेल तिथे आम्ही उपस्थित राहू असे त्यांना आम्ही वचन देतो.
अ, कोणताही कार्यक्रम या नांदिठणे गावामध्ये होतो, सर्व समाजाचे लोक इथं असतात, तरुण वर्ग फार मोठ्या म प्रमाणामध्ये इथं उपस्थित असतो आणि आम्ही अ, कोणताही कार्यक्रम करताना अ, कोणत्याही धर्माचा विचार करत नाही, त्यामुळं तरुणांचा फार मोठ्या प्रमाणे या कार्यक्रमात उत्साह आहे आणि अतिशय उत्साह या प्र यापुढे त्यांना आम्हाला अशाच प्रकारे उत्स्फूर्त लाभेल.
त्याच्या आधी म्हणजे असं कधी कार्यक्रम झाला नाही आणि दोन वर्ष झाले हा कार्यक्रम चालू आहे. सगळे एकत्र येतात, चांगलं वाटतं. भरपूर दोनशे तीनशे.